हॅलो, मी सायली, सायली फॅशन डिझायनरमध्ये आपलं स्वागत आहे. तर काल मी तुम्हाला 30 साईजची paper cutting कशी करायची ते सांगितलं आहे. तर आज मी तुम्हाला ती paper cutting ठेवून blouse piece आणि अस्तर कसं कट करायचं ते सांगणार आहे. चला तर आता आपण बघूयात. ही paper cutting आहे. तर अस्तरचा ब्लाऊज कसा कट करायचं सांगणार. हे मी अस्तर घेतलं आहे आणि हे blouse piece घेतलं आहे. तर सर्वात आधी आपण अस्तर कट करायचं, त्यानंतर blouse piece कट करायचा. ओके, तर अस्तर कसं करायचं, आपण जसं बिना अस्तरचा blouse piece कट केला होता ना, सेम त्याच पद्धतीने. बघा, ही बंद बाजू आहे, तिकडनं मी आपला ब्लाऊजचं बॅक साईड ठेवते. ओके, त्यानंतर हे बघा, हा पुढचा भाग. इथे मी सांगितलं होतं तुम्हाला की बरोबर आपली जी क्रॉस पट्टी आहे ती ठेवत चला, म्हणजे व्यवस्थित कटिंग होते, कपडा पुरतो ते. ओके, त्यानंतर हे बघा, खालच्या साईडला मी स्लीव्ज ठेवते. हा कपडा बघा एकावर एक नाही आहे, तर मी जिथे आहे ना तिथून मार्किंग करून व्यवस्थित ठेवते, तुम्ही पण लक्षात राहू द्या. आणि ही कटोरी अशीच मी सांगितलं होतं क्रॉस, म्हणजे ती स्ट्रेचेबल कपडा राहतोय, बरोबर. हे जसं ठेवलेलं आहे ना ते तसं तुम्ही आखून घ्यायचं. ओके, हा बिना अस्तरचा आपला पहिलाच ब्लाऊज आहे, त्यामुळे आपण काय करणार आहे, गोल गळा शिवणार आहे. तर हे बघा, पेपर कटिंगवर तसा कट केलेला आहे ना, तसाच तुम्ही इथे मार्किंग करून घ्यायची. आणि इथून बघा कपडा थोडा क्रॉस आहे, तुम्ही स्ट्रेट मार्किंग करून घेतलेली आहे. क्रॉस पट्टी बघा, मी तुम्हाला मागे पण सांगितली होती की अर्धा इंच एक्स्ट्रा कट करायची. हे बघा, अर्धा इंच मग खाली जागा सोडलेली आहे आणि त्याच्यावरती मार्किंग करते. जे पेपर कटिंगच तशी ठेवायची अशा पद्धतीने. ओके, हे बघा क्रॉस पट्टी जे मार्किंग झालं ते काढून घ्या, म्हणजे तुम्हाला पण अडचण होणार नाही. ओके, हा बघा, हा पुढचा भाग सेम जसा आहे ना तशीच मार्किंग करायची, एक्स्ट्रा नाही, फक्त एक्स्ट्रा क्रॉस पट्टी अर्धा इंच ती नेहमी लक्षात ठेवा. ओके, ही पण काढून घेते मी. त्यानंतर स्लीव्हजला मार्किंग करते. हे बघा, बरोबर सरळ ठेवून घ्या, दिसतंय ना, तर बरोबर अशीच मार्किंग करा.
म्हणजे बिना अस्तरच्या याला सांगितलं ना, सेम त्याच पद्धतीने अस्तरचं कट करून घ्यायचं. कटोरी पण व्यवस्थित क्रॉसमध्येच ठेवा. हे बघा, कटोरीचा गोल आकार पण व्यवस्थित. ओके, हे बघा, हे खालून पण थोडी मार्किंग केली आहे, कपडा एक्स्ट्रा आहे त्यामुळे. ओके, तर आता जशी मार्किंग केलेली same as it is cut करून घ्यायचं. सर्वात आधी आपण बॅक कट करूयात. हे बघा, असं कट करून घेतो. मग बॅक साईडला काढते बॅकचा गळा. मार्किंग ठेवलेली जशी पेपर कटिंगला केलेली तसं. ओके, त्यानंतर हे बघा स्लीव्ज कट करूयात. हे बघा, हा जरा एक्स्ट्रा कपडा होता तर स्ट्रेट कट करून घेते मी, कारण की आता त्या अस्तरची घडीच तशी होती. ओके, स्लीव्ह झाल्यात. मग हे कटोरी कट करूयात. हा परत व्यवस्थित जशी मार्किंग केली आहे तसा कटोरीचा आकार पण येऊ द्या आणि हा जो वरचा कोणाचा गोल आकार आहे ना तो पण व्यवस्थित येऊ द्या. त्यामुळे गडबड करू नका, सावकाश करा, नाही तर काय होतं परत आपल्याला शिवताना प्रॉब्लेम येतो, नाही तर फिटिंग टाकताना काहीतरी प्रॉब्लेम येणार, मग घातल्यावर काहीतरी वाटणार की नाही व्यवस्थित नाही झालेलं आहे. त्यामुळे सावकाश करा. इथला पण आकार व्यवस्थित आला पाहिजे. इथे आपण कटोरी जॉईन करतो. ओके, हे बघा, हा पुढचा भाग पण झालेला आहे. तर आता राहिली क्रॉस पट्टी.
परत परत सांगते, मार्किंग करताना अर्धा इंच एक्स्ट्रा घ्या, नाही तर काय होईल, ब्लाऊजच्या पुढची हाईट काय होईल, कमी होईल आणि मागची जास्त होईल. हे बघा, आता बिना अस्तरचा जेव्हा ब्लाऊज होता तेव्हा आपण याचा 4 पट्ट्या काढल्या होत्या. ओके, आता 2च काढल्या आहे का, कारण अस्तरच्या 2 आणि आपल्या ब्लाऊज पीसच्या 2 होती. ओके, आता अस्तरचं कटिंग झालेली आहे. तर आता Blouse piece हा घेतलाय मी, हा ठेवून घ्यायचा सेम तसाच जसा डबल ठेवलेला होता ना, सेम त्याच पद्धतीने ठेवून घ्यायचा. हे बघा, फक्त आता काय करायचं आहे, आपण जी कटिंग केलेली आहे अस्तरची त्यापेक्षा थोडंसं मार्जिनसाठी एक्स्ट्रा घ्यायचं आहे कटिंगला, कारण की आपल्या शिवताना थोडंफार कमी जास्त होऊ शकतं त्यामुळे. ओके, हे बघा, इथे मी स्लीव्ज खाली ठेवते. हे बघा या साईडला तुम्हाला एक एक सांगते मी आधी, पण आधी बसतंय का व्यवस्थित बघून घेते, म्हणजे ह्याच पद्धतीने ठेवायला, जर नसेल बसत तर काहीतरी ॲडजस्ट करायला. हे बघा बसतंय. ओके, आता इथे काही मार्किंग वगैरे करायची नाही, आपण बरोबर आपल्या अंदाजेच काय करायचं, थांबा एक बॅक साईडला काढूयात आपण. हे बघा, खालच्या साईडने ह्या साईडने थोडा एक्स्ट्रा पाहिजे ना आपल्याला. हे बघा, एवढं इकडं एक्स्ट्रा घेतलेलं आहे, सेम घ्यायचं इकडनं, पण अस्तरचा गळा काय लगेच कट करू नका तुम्ही. हां, हे स्ट्रेट न्यायचं आहे. हा स्टिचिंगच्या वेळेसच काय करायचं ते मी सांगेल, कटिंगला तो तसंच राहू द्या, फक्त अस्तरचा कट करा. ओके, हे बघा बॅक साईड झालेला आहे आपला कटिंग करून, तर स्लीव्ज कट करूयात आपण सेम तशाच, जसं आता बॅक साईड कट केली ना, थोडं एक्स्ट्रा कपडा ठेवून सेम तसंच करूयात. हे बघा, खूप जास्त पण नका घेऊ. हे बघा, एवढंसं सफिशियंट आहे. ओके, त्यामुळे नंतर हे बघा खालचं स्ट्रेट नव्हतं तर मी जरा स्ट्रेट करून घेते ते. ओके, हे बघा आता ही स्लीव्ज झाली आपली. तर पुढे आपण इथे कटोरी ठेवूयात. सेम तसंच हां, क्रॉस कपडा घ्या, म्हणजे कपडा स्ट्रेचेबल राहील, टक्स व्यवस्थित होतील आणि कटोरी व्यवस्थित बसेल. परत परत यासाठी सांगते की फिटिंगला प्रॉब्लेम नको यायला तुम्हाला, त्यामुळे तुम्ही पण कटिंगच्या वेळेस लक्षात राहू द्या.
हे बघा, इथे पण सेम थोडं थोडं एक्स्ट्रा. हे बघा, आपली कटोरीची पण झालेली कटिंग. आता आपला पुढचा भाग जो आहे तो हे बघा ह्या पद्धतीने असं बसतोय बरोबर बघा. आणि ही क्रॉस पट्टी पण बसते. ओके, आणि जर आपलं कटिंग करताना थोडं कमी जास्त होत असेल मार्जिन ब्लाऊज पीसची तर तेवढं टेन्शन घ्यायचं नाही, ते शिवताना बरोबर होतं, मी सांगेल तुम्हाला त्या त्या वेळेस. ओके, हे पण पुढचा भाग झालेला आहे. आता आपण ही क्रॉस पट्टी कट करूयात. ती पण सेम थोडी मार्जिन ठेवूनच करा, म्हणजे काही प्रॉब्लेम नको यायला स्टिचिंगच्या वेळेस. ओके, आता आपण ह्याच मापावर घेतोय, पेपरच्या कटिंग नाही केलेले आहे. जे अस्तर कट केलेले आहे त्या अस्तरलाच आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे, त्यामुळे क्रॉसपट्टीचे Blouse piece कट करताना अर्धा इंच घ्यायची काही गरज नाही आहे. आपण जसं बाकीचं कटिंग केलं बघा, थोडीशी मार्जिन ठेवून सेम त्याच पद्धतीने कटिंग करायची. ओके, हे बघा आता हे पण झालेलं आहे आपलं. म्हणजे हे बघा हा पुढचा भाग. ओके, ही आपली कटोरी झालेली आहे, ही आपली क्रॉस पट्टी. हे बघा, ब्लाऊज पीसच्या दोन, अस्तरच्या दोन, म्हणजे 4 झालेल्या आहे. लक्षात राहू द्या, अस्तरच्या याला अस्तरच्या दोनच काढायच्या, ब्लाऊज पीसच्या दोन होतील. जेव्हा बिना अस्तरचं असेल तेव्हा 4, मी आधी सांगितलं होतं, त्यामुळे काही कन्फ्यूज होऊ नका. दोन त्या दोन ह्या. हे बघा, ह्या स्लीवची पण कटिंग झालेली आहे आपली. ओके, आणि ही बॅक साईड, फक्त बॅकला पण लक्षात राहू द्या की हा जो आपला गळा आहे तो मी कट केलेला नाहीये, मी तो डायरेक्ट इथे स्टिच केल्यानंतर कसा करायचा ते तुम्हाला त्यावेळेस सांगेल. ओके, तर हे बघा आपला पेपर कटिंग ठेवून अस्तर आणि Blouse piece कटिंग झालेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे कसं शिवायचं अस्तरचा ब्लाऊज ते सांगणार आहे. ओके, तर आपला पुढील व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.